The lion king चित्रपटातला एक डायलॉग आहे,
But a king's time as ruler rises and falls like the sun.
माणसांच्या साम्राज्यात आणि प्राण्यांच्या साम्राज्यात हे अगदी सेमच आहे. राज्यस्थापना, त्याचा विस्तार आणि स्त्रीवर नियंत्रण यासाठी वाघांच्या लढाया सतत सुरूच असतात. त्यामुळे मटकाने लहानपणापासूनच आई बापाच्या सहवासात या गोष्टी पाहिल्या होत्या. जंगलाचे रस्ते त्याला पाठ झाले होते. त्याचा भाऊ ताराचंद, सुरुवातीला दोघं एकत्र राहायचे, पण एकदा इलेक्ट्रिक फेन्सिंगचा शॉक लागून तो मरण पावला. सहसा वाघ एकत्र राहणं टाळतात, पण भाऊ गेल्याचं दुःख छोटा मटकाला सहन झालं नाही. त्यानंतर तो कित्येक महिने वणवण भटकत राहिला, गुरांच्या शिकारी करत, आपली जागा शोधत. पण आपल्याला राज्य स्थापन करायचं आहे तर कोणाशी तरी लढावंच लागेल हे त्याने हेरलं होतं. अधूनमधून माया आणि इतर छोट्या वाघांना टक्कर देत त्याचा राज्याचा शोध सुरूच होता. त्यामुळे आता त्याने थेट मोगलीसोबत भिडायचं ठरवलं. दोन हजार एकवीसच्या पावसाळ्यादरम्यान मोगली ताडोबाच्या नॉर्थ बफर एरियामध्ये होता. chota matka इतकी वर्ष शिकार करून धष्टपुष्ट होऊन मोगलीसोबत दोन हात करायला गेला. दोघांची लढाई झाली, पण मोगलीने मटकाला मात दिली. इथं त्याच्या इंजरीचं एक वेगळं पर्व सुरू झालं. पण रिकवर होऊन निघून जायचं तर हा पुन्हा एकदा मोगलीसोबत भिडायला आला. पण यावेळी तो पूर्ण ताकदीने आला होता. भाई मटकासूरचं रक्त आहे अंगात, हार मानत नसतो. दोघांची ताकद सेमच, पण यावेळी chota matka जिंकायलाच आला होता. लढाई झाली आणि यावेळी मटकाने मोगलीला असं पछाडलं की परत तो कधीच नॉर्थ बफर झोनमध्ये आलाच नाही. आता ताडोबाच्या एका महत्त्वाच्या भागावर छोटा मटकाचा अंमल सुरू झाला. मोगलीच्या संपूर्ण राज्यासोबत मटकाला तीन वाघिणी राण्या भेटल्या, त्या म्हणजे झरणी, बबली आणि भानुशखिंडी.